अशा गणिताला सोडवताना एक छोटंसं सूत्र आहे जे आपल्याला आठवून ठेवावं लागेल. छोटं आहे सूत्र. सूत्र कसं आहे बघा, 4 गुणिले मधली संख्या बरोबर जो काही फरक दिलेला आहे फरक, 4 जी काही मधली संख्या आहे तिला आपण एक्स मानू, बरोबर फरक जो काही दिलेला आहे 144, तर हे एक्स बरोबर 144 भागिले 4, याचा आन्सर येईल 4 त्रिकम 12, 2 येणार 4 सक 24, हे येणार 36. 36 आपली आलेली आहे मधली संख्या. आपण एक्स ही मधली संख्या धरली होती ना, तर ती मधली संख्या 36 आलेली आहे. आता आपल्याला विषम संख्या विचारली आहेत, म्हणजे विषम संख्या विचारली असेल तर या अलीकडली एक विषम संख्या कमी घ्यायची आणि दोन विषम संख्यामधला फरक 2चा असतो, म्हणून एक संख्या पुढची घ्यायची. तर आपल्याला लहान संख्या विचारली ती येणार 35, आणि मोठी संख्या जी काही विचारली असेल किंवा कोणत्या गणितात विचारतील ती येणार 37.